पहिला चेंडू हा स्क्वेअर टाकलाय. पुन्हा एकदा एक धाव. सामना चालू आहे म्हणजेच गणेश स्मृती मालवण विरुद्ध श्रीदेव वेतोबा मायनेवाडी या दोन बलाढ्य संघांमध्ये सामना होतोय. नाणेफेकीचा कौल जिंकलाय. स्क्वेअर चेंडू आहे. ओमकार डोईफोडे स्ट्रायकिंग एंडला, त्याच्या बाजूने दुसऱ्या साथी तो म्हणजेच विराज वस्त, हे दोन धुरंधर मैदानावरती दाखल झाले आहेत. आणि यावेळी मात्र चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी कशा प्रकारे करतील हे पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. स्क्वेअर लेगला खेळलाय. स्क्वेअर लेग रिजन वरती एक धाव प्राप्त केली जाते एका धावेने. सांघिक धावा चार धावा दोन चेंडूंच्या समाप्तीनंतर. पहिलं षटक म्हणजेच सिद्धेशच्या माध्यमातून आपण पाहतोय. टप्पा पडतोय, वन बाउन्स चेंडू जातोय. धावांचा निर्बंध असलेल्या क्षेत्राच्या मध्ये एका धावेने तीन चेंडूंच्या समाप्तीनंतर पाच धावा. गणेश स्मृती मालवण हा संघ जर पाहायला गेला तर या पहिल्या षटकामध्ये ते पडून गेलेला फटका फुला लेनचा होता, थोडा बॉडी लाईन चेंडू आणि या चेंडूला पाठवलंय एका धावेसाठी. एका सुद्धा पर्याय नसतो, त्यामुळे प्रयत्न दोन्ही संघांच्या बाजूने आता मैदानात दाखवले जातील. फुला लेनचा चेंडू, टॅप स्वरूपाचा फटका ओंकारच्या माध्यमातून. पाच चेंडू, सांघिक धावसंख्या पोहोचली आहे सात धावा. शेवटचा अंतिम चेंडू असेल पहिल्या षटकाची सांगता करणारा. एक धाव घेण्याचा प्रयत्न होतोय. बॅटची बॉटम एज घेऊन चेंडू जातोय थेट यष्टीरक्षकाकडे आणि पहिला धक्का बसतोय म्हणजेच गणेश स्मृती मालवण या संघाला. एका षटकाचा खेळ समाप्त झालाय आणि एका गड्याच्या मोबदल्यात सांघिक धावसंख्या सात धावा या धाव. पुन्हा एकदा चेंडू स्क्वेअर आहे. संकेत परब गोलंदाजी मार्गवरती पाहायला मिळेल. हे खूप महत्वाचं षटक असेल कारण निखिल नॉन स्ट्रायकिंग एंडला. फुललेनचा चेंडू, या चेंडूवरती एक धाव प्राप्त केली जाते. विराज वस्त अनेक वर्ष या बॉक्स क्रिकेटमध्ये अधिराज्य गाजवतोय हा खेळाडू आणि ओंकारच्या माघारी परतण्याने आता मात्र जबाबदारी सुद्धा वाढली आहे. त्यामध्ये अपेश ड्राईव्ह, एक धाव, एका धावेने सांघिक धाव संख्येमध्ये परिवर्तन होत आहे. संकेत चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. पुढे एकदा टप्पा पडतोय, थोडासा कट होतोय चेंडू. सिद्धेश यष्टांमागे चूक झाली आहे. हा चेंडू पकडला गेला असता तर निर्धाव चेंडू गणला गेला असता आणि यालाच क्रिकेटमध्ये जरतरला काही महत्व नसतं, तर तेच महत्वाचं असतं.
पंचांकडे डिसिजन पेंडिंग आहे, दाद मागली जाते. आत्मविश्वास सुद्धा. दोन पंच जो काही निर्वाळा देतील. नो चेंडू, नो चेंडू आहे. तेरा धावा, तीन चेंडूंच्या समाप्तीनंतर तेरा धावा. पुन्हा एकदा हे चेंडू जातोय, अडवण्याचा प्रयत्न केला गेलाय पण एक धाव काही वाचू शकत नाही. निखिल आणि विराज यांच्यामध्ये चांगला ताळमेळ म्हणावं लागेल, चांगलं रनिंग बिटवीन the wicket आणि धाव चोरली जाते त्या चेंडू, त्यामुळे थोडासा दबाव आहे संकेतवरती सुद्धा. पुन्हा एकदा एक धाव, संकेत चांगलं कमबॅक म्हणावं लागेल संकेत संकेतच्या माध्यमातून. पाच चेंडू झालेत, शेवटचा अंतिम चेंडू असेल दुसऱ्या षटकाची सांगता करणारा. फुला लेनचा चेंडू आणि टॅप स्वरूपाचा फटका. एकच धाव एका धावेने दोन षटकांचा खेळ समाप्त होतोय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर सांघिक धावसंख्या एक बाद सोळा धावा. टाकण्यासाठी अनिकेत तुळसकर गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळेल आणि सामना करेल विराज वस्त. पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळलाय. निखिलला स्ट्रायकिंग एंडला आणण्याचा प्रयत्न केला जातोय. निखिल सुद्धा एक गुणवान खेळाडू आहे आणि विजय प्राप्त करण्याचा प्रयत्न केला जाते कोणत्या कोणत्या संघाच्या माध्यमातून हे सुद्धा पाहणं गरजेचं असेल. अनिकेत गोलंदाजी मार्गवरती टप्पा चांगला आहे, एक धाव प्राप्त केली जाते. एका धावेने सांघिक धावसंख्या सुद्धा बदलते. विराज वस्त मात्र स्ट्रायकिंग एंडला असेल. आक्रमक फलंदाज आहे विराज. आक्रमकता दाखवली जाईल की एक एक धावांमध्ये धावा कन्वर्ट केल्या जातील का? आक्रमण केलंय, एक धाव एका धावेने सांघिक धावसंख्येमध्ये बदल होते. तीन चेंडूंच्या समाप्तीनंतर एकोणीस धावा या धावफलकावरती. पुन्हा एकदा टॅप स्वरूपाचा फटका, चेंडू जातोय सरळ एका धावेसाठी. एका धावेने चार चेंडू झाले आहेत आणि सांघिक धावसंख्या पोहोचली आहे वीस या धावसंख्येवरती. दोन चेंडूंचा खेळ बाकी असेल. डेड चेंडू, पुन्हा एकदा चेंडू फेकावा लागेल अनिकेतला. विराज वस्त स्ट्रायकिंग एंडला आहे. फुललेंचा चेंडू थोडासा लोअर फुलटो चेंडू होता, त्याला कन्वर्ट करण्यामध्ये चूक झाली आहे, फक्त एकच धाव. आता मात्र शेवटचा अंतिम चेंडू असेल. सांघिक धावसंख्या पोहोचली एकवीस या धावसंख्येवरती. एकच धाव आणि एका धावेने इनसाइड आउटचा फटका पाहायला मिळाला. एका इनिंगचा खेळ समाप्त होतोय, एका धाव समाप्त होते, एक धाव समाप्त होते. सांघिक धावसंख्या पोहोचली आहे बावीस धावा करायच्या आहेत तर तेवीस धावा येणार. बाबू पाटकर स्ट्रायकिंग एंडला.
पहिलं षटक आणि पहिला चेंडू आलाय मैदानामध्ये. फुललेंचा चेंडू एका धावेसाठी कन्वर्ट केला जातोय. एका धावेने एका चेंडूच्या समाप्तीनंतर दोन धावा या रणसंग्राम आपण अनुभवतो या मैदानावरती. फुलालेंचा चेंडू आक्रमण केलंय आणि चेंडू मात्र गेलाय चार धावांसाठी. चौकार आलाय, खणखणीत चौकार. तो म्हणजेच बाबू पाटकरच्या माध्यमातून आपण पाहतोय. सांघिक धावसंख्या पोहोचली दोन चेंडूंच्या समाप्तीनंतर सहा धावा. फुलालेंचा चेंडू आक्रमण केलाय, हा चेंडू रोखलाय तो म्हणजेच विराज बस्ती याने केलं जातंय. हलक्या हाताने खेळलाय, एकच धाव, एका धावेने सांघिक धावसंख्येमध्ये सुद्धा परिवर्तन आपण पाहतोय. फलंदाज दिग्गज फलंदाज आहेत त्यांच्या विरोधामध्ये म्हणजे गोलंदाज गोलंदाजी मार्गवरती फुललेंचा चेंडू स्टेप आउट होऊन घेण्याचा प्रयत्न, पण चेंडूला पाठवलाय एका धावेसाठी, एका धावेने. आता मात्र परिवर्तन, पाच चेंडूंच्या समाप्तीनंतर आठ धावा वरती. फुलालेंचा चेंडू स्टेप आउट होऊन येतोय फलंदाज हे जाणलं जातंय आणि थोडस बॉडी लाईन चेंडू टाकला जातोय आणि या चेंडूवरती ओमकार गोलंदाजी मार्कवरती या चेंडूवरती एक धाव, चांगला ड्राईव्ह पाहायला मिळतोय तो म्हणजेच बाबूच्या माध्यमातून. पुन्हा एकदा अप्रतिम फटका आणि चेंडू गेलाय त्यांना आपण पाहतोय. वेगात मारलाय ओमकार, कोणतीही चूक करणार नाही, पकडला हा चेंडू. फुलालेंचा चेंडू यावेळी मात्र आक्रमण केलंय, पाठवलाय या चेंडूला सीमा पार आलाय चौकार. बाबूच्या बॅट मधून काय फलंदाजी चालली आहे, बाबूच्या माध्यमातून आक्रमणांवरती आक्रमण केली जात आहेत. सांघिक धावसंख्या चार चेंडूंच्या समाप्तीनंतर पोहोचले पंधरा या धावांवरती. आठ चेंडू आणि विजयाचं सम म्हणजेच आठ धावा. आठ चेंडूतून आक्रमक शैलीची फलंदाजी, एक धाव घेतली जाते. आता मात्र संयमाने खेळण्याचा मानस असेल तर म्हणजेच संघांसाठी मॅच इक्वेशन मैदानावरती पाहायला मिळतंय. समीकरण पार करावं लागेल. दुसरं समोर असेल संतोष पडुसकर. फुललेंचा चेंडू टॅप स्वरूपाचा फटका संतोष पडुसकर जाणतोय, अनेक वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे पाठीशी गाठीशी आणि त्याचाच उपयोग करतोय मैदानामध्ये. दुसऱ्या भागात दोन षटकांच्या समाप्तीनंतर सांघिक धावसंख्या पोहोचले सतरा धावा, सहा चेंडू. विजयाचं समीकरण असेल सहा धावा या विजयासाठी ते म्हणजेच श्रीदेव वेतोबा मायनेवाडी या संघाला तर त्याच सहा अंतिम षटक घेऊन विराज बस्त सुरुवात तर केली आहे, पण आक्रमण करण्याचा पावित्र्य धारण केलं जातंय. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक धावा घेतल्या जातील.
एक धाव घेतली जाते बाबूच्या माध्यमातून. समीकरण पाहायला गेलं तर चार चेंडू आणि पाच धावा, चार चेंडू पाच धावा हे समीकरण आहे मैदानामध्ये. अप्रतिम गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी. बाबू पुढे येणार हे जाणतोय गोलंदाज आणि त्यानंतर त्या प्रकारचा चेंडू फेकला गेला. चेंडू जातोय धावांचा निर्बंध क्षेत्राच्या बाहेर आणि पहिला धक्का बसतोय. दबाव सुद्धा घेऊन येत असतो आणि तो दबाव आता मायनेवाडी या संघावरती असेल. अनिकेत मैदानावर दाखल झालाय. म्हणतोय गणेश स्मृती मालवण हा संघ, पण समोर आहे पिंट्या तळावडेकर. कोणत्याही क्षणी मोठे फटके खेळू शकतो हा फलंदाज, पण या चेंडूवरती फलंदाज बाद होतोय. कोणता फलंदाज बाद झाला हे सुद्धा. शेवटचा चेंडू, पाच धावांची गरज आहे. एक षटकार या सामन्याचं चित्र पलटवू शकतो. शेवटच्या चेंडूवरती षटकार येईल का? आणि हा फटका रोखलाय रोखलाय आणि सामना विजय होतोय तो म्हणजेच गणेश स्मृती मालवण संघ.